संजय राऊतांचे फडणवीसांना ओपन चॅलेंज. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर घणाघाती टीका केली. तसेच माजी मंत्री छगन भुजबळ यांची नाराजी आणि परभणी, बीड येथील घटनांचा उल्लेख करत फडणवीसांना चॅलेंजही दिलं. आपण भुजबळांना मंत्रिमंडळातून दूर करू शकता, पण ज्याच्यावर एका खुनाच्या कट कारस्थानाचा संशय आहे अशा व्यक्तींना दूर ठेवू शकत नाही. आम्हाला खोटे गुन्हे दाखल करून अटक कराल. देवेंद्रजी, तुमच्यात हिंमत असेल तर बीडमधील खऱ्या आरोपींना पकडून दाखवा, असं आवाहन राऊतांनी दिलंय. राऊत पुढे म्हणाले, या देशामध्ये विरोधी पक्षानं, जनतेनं, नागरिकांनी काय करावं, कुठं जावं, काय बोलावं, काय खावं, कोणत्या भूमिका मांडाव्यात हे पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा, फडणवीस ठरवणार का? या देशात लोकशाही आहे. महाराष्ट्राची परिस्थिती बिहारपेक्षा गंभीर आहे हे फडणवीस यांनी समजून घ्यावं. मिस्टर फडणवीस, बीड आणि परभणी संदर्भात ज्यांच्यावर लोकांचा संशय आहे, रोष आहे, अशी लोक आपल्या मंत्रिमंडळात आहेत. आपण त्यांना घेतलाय. न्यायाची गोष्टी करत आहात, स्वतः एकदा बीडला जा. गृहमंत्री म्हणून गेलात का एकदा बीडला, असा सवाल राऊत यांनी उपस्थित केला.